कर्जत शहरात पिसाळलेल्या बैलाचा धुमाकूळ पाहायला मिळाला. त्या बैलाच्या हल्ल्यात एक ठार तर पाच जखमी झालेत. पिसाळलेल्या बैलाला हेल्प फाउंडेशनच्या माध्यमातून पकडण्यात यश आलंय. कर्जत शहरातील दहिवली परिसरात पिसाळलेल्या बैलानं दोन दिवस उधळण मांडत नागरिकांवर हल्ले चढवले. या घटनांमध्ये एका ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू झाला असून पाच जण गंभीर जखमी झालेत. कर्जत शहरातील दहिवली भागातील ललानी परिसर, संजय नगर आणि मुदे या ठिकाणी धुमाकूळ घातला होता. या पिसाळलेल्या बैलानं आदित्य कनोजिया याला जखमी केलं. त्यानंतर तेवीस ऑक्टोबरच्या पहाटे पाचच्या सुमारास मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेल्या मंजुळा चव्हाण आणि योगिता थोरवे यांच्यावर छत्रपती संभाजी महाराज चौकात बैलानं जोरदार हल्ला केला. यात मंजुळा चव्हाण यांना गंभीर दुखापत झाली असून पुढील उपचारासाठी पनवेल इथे रुग्णालयात हलवण्यात आलंय. याचवेळी संजयनगर इथे राहणारे सत्तर वर्षीय अर्जुन म्हसे यांच्यावरही बैलानं हल्ला करून गंभीर जखमी केलं. या गंभीर हल्ल्यात अर्जुन म्हसे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तसंच आणखी दोन नागरिक किरकोळ जखमी झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. घटनेची माहिती मिळताच कर्जत पोलीस आणि नगर परिषद कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साठेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली रेस्क्यू पथकानं अत्यंत धाडसानं प्रयत्न करून बैलाला नियंत्रणात आणलं. बचाव मोहिमेदरम्यान परिसरातील राज्यमार्ग काही काळासाठी बंद ठेवण्यात आला होता. पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवून नागरिकांना शांततेचं आवाहन केलंय. माजी नगरसेवक संकेत भासे यांनी पहाटेच्या सुमारास तात्काळ अँब्युलन्स सुविधा उपलब्ध करून दिली. या घटनेनंतर दहिवली परिसरातील नागरिकांमध्ये मोठी दहशत पसरली असून प्रशासनानं अतिरिक्त दक्षता घेतली आहे.
यूट्यूबवर सुद्धा रायगड टाइम्स सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.